नमस्कार मित्रांनो, आपण आज तमिळनाडू राज्य विधानसभेने पारित केलेल्या विधेयकाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तमिळनाडू सरकार, राज्य विधानसभा आणि भारताचे राष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यामध्ये खूप मोठा संघर्ष, घटनात्मक विवाद, चर्चा आणि अन्वयार्थ याबद्दल बरेच काही मुद्दे आपण ऐकलेले आहेत. तर हे सगळा विषय समजून घेण्याच्या अगोदर दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं, मह सर्वात महत्त्वाचा मुद्दा, इंडियामध्ये आहे रूल ऑफ लॉ, घटनेचं राज्य, कायद्याचं राज्य, पहिला. दुसरा मुद्दा, घटनेचं एक बेसिक स्ट्रक्चर आहे, ज्याच्याशिवाय घटनेची कल्पना करता येत नाही. ते बेसिक स्ट्रक्चर आहे अधिकार विभाजन सिद्धांत. Article fifty, article one twenty one, article one twenty two, article two one one, दोनशे अकरा, दोनशे बारा या पाच आर्टिकलद्वारे कमी अधिक प्रमाणात देशामध्ये अधिकार विभाजन सिद्धांत आहे. मग ते कार्यकारी मंडळापासून न्यायमंडळ तर कायदे मंडळापासून न्यायमंडळ असं दोन्ही ठिकाणी आपल्याला अधिकार विभाजन सिद्धांत घटनेद्वारे स्वीकारलेला दिसतंय. हा सेकंड पॉईंट होता. थर्ड पॉईंट, भारतात संघराज्य पद्धती आहे आणि संघराज्य पद्धतीचा अर्थ असतो संघ आणि राज्य दोघांमध्ये अधिकाराचं विभाजन. हे सत्य आहे की भारतात अमेरिकेप्रमाणे स्पष्ट अधिकाराचं विभाजन नाही, एक निश्चित मर्यादेच्या आत अधिकाराचं विभाजन आहे. आपल्या देशामध्ये संघराज्य पद्धती पण पूर्ण संघराज्य पद्धती नाही, मर्यादित संघराज्य पद्धती आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं आहे, अधिकार विभाजन ना संघ संघ आणि राज्यामध्ये स्पष्ट आहे, नाही अधिकार विभाजन न्यायमंडळ व कार्यकारी मंडळामध्ये स्पष्ट अधिक आहे, नाही संघराज्य पद्धती पूर्ण आहे. म्हणजेच पूर्ण संघराज्य पद्धती भारतात नाही, पूर्ण अधिकार विभाजनही भारतात नाही, पण भारतामध्ये कायद्याचं राज्य आहे, अधिकार विभाजन आहे आणि संघराज्य पद्धती आहे. हे तीन मुद्दे लक्षात ठेवलात तर तमिळनाडूचा विषय परफेक्ट समजायला हरकत नाही. तमिळनाडू राज्य सरकारने ऑलमोस्ट दहा विधेयकं पारित केलेली आहेत आणि पारित करून ऑलमोस्ट तीन ते चार वर्ष होऊन गेलेली आहेत. पण तमिळनाडू राज्यानं पारित केलेले विधेयक हे विद्यापीठाबद्दलचे, शैक्षणिक धोरणाबद्दलचे, विद्यापीठाच्या उपकुलगुरूंची किंवा कुलगुरूंच्या नियुक्ती संदर्भातचे काही रूल्स रेग्युलेशन तयार केलेले बिलं होती आणि या सगळ्या बिलाला तमिळनाडूच्या राज्यपालांनी मान्यता न देता ते तसेच पडून ठेवले. पण दोन चार वर्ष होऊन गेले तरी राज्यपाल मान्यता देत नाहीत, म्हणून तमिळनाडू राज्य सरकारने राज्यपालाच्या अगेन्स्ट धाव घेतली Supreme Court मध्ये. Supreme Court नं याबद्दल अगोदर खडे बोल सुनावले की तमिळनाडूचे राज्यपाल यांना हे मुद्दे लक्षात राहायला पाहिजे की त्यांनी निवडून आलेले प्रतिनिधी नाहीत, दुसरं, ते राज्याचे राजप्रमुख फक्त नामधारी प्रमुख आहेत. तिसरं, राज्यपालांनी एखाद्या विधेयकाला रोखून ठेवणे म्हणजे ते नकार दिल्यासारखंच असतं आणि त्यांना तसा करण्याचा अधिकार नाही. जर ते धनविधेयक नाही तर तसं ते करू नाही शकत. मग ते रोखून ठेवले असतील तर आम्ही त्यांना एवढं सांगू शकतो की लवकरात लवकर निर्णय घ्या. तरी पण राज्यपालांनी निर्णय घेतले नाहीत. फक्त याला वाचवण्याच्या प्रयत्नाच्या उद्देशानं हे सगळे बिलं त्यातले काही रोखून ठेवले आणि काही बिलाला भारताच्या राष्ट्रपतीकडे पाठवले. पण भारताचे राष्ट्रपती यांनी पण या विधेयकावर कुठलेही निर्णय घेतले नाहीत. म्हणून tamilnadu राज्य सरकारने याबद्दल Supreme Courtकडे पुन्हा धाव घेतली आणि Supreme Courtनं मात्र घटनात्मक दोन महत्वाच्या गोष्टीचं अधिक एक्सप्लेनेशन दिलेलं दिसतंय. पहिलं म्हणजे आर्टिकल एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न राज्य सरकार आणि राज्यातले राज्यपाल आहेत. तर आर्टिकल एकशे त्रेपन्न नुसार राज्याला एक राज्यपाल आहेत, पण ते नामधारी प्रमुख आहेत. एकशे चौपन्न नुसार कार्यकारी अधिकार राज्यपालाकडे आहेत, पण ते फक्त निहित आहेत, त्याच्यावर त्यांना निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत. मग त्यांनी बिल असं रोखून ठेवला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे आर्टिकल एकशे त्रेसष्ट मध्ये मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने राज्यपालांनी कार्य करणं आवश्यक आहे. मग सल्ला दिलाय तर बिल पारित करायला पाहिजे होतं, पण त्यांनी केलं नाही. तिसरं म्हणजे आर्टिकल दोनशे टू हंड्रेड नुसार राज्यपालांनी जर ते सामान्य विधेयक असेल तर त्या विधेयकावर त्यांनी सहमती द्यावी, त्या विधेयकाला ते रोखून ठेवावे किंवा त्या विधेयकाला पुनर्विचारासाठी पाठवावं किंवा राष्ट्रपतीकडे राखीव ठेवावं, ही पद्धत आहे. पण राज्यपालांनी रोखून ठेवलं, पण रोखून ठेवायचं तर किती दिवस रोखून ठेवायचं, याला कुठलीही घटनात्मक मर्यादा नाही. मग तुम्ही जर अमर्याद कालावधीसाठी रोखून ठेवत असाल तर तुम्ही असहमत आहात किंवा त्याला रिजेक्ट केलात असा अर्थ निघतो आणि असं तुम्हाला रिजेक्ट करण्याबद्दलचे अधिकार नाहीत. म्हणून राज्यपालांनी केलेलं कृत्य हे असंवैधानिक आहे असं सर्वोच्च न्यायालयाने मत व्यक्त केलं. त्यासोबत राज्यपाल ज्या विधेयकाला राष्ट्रपतीकडे पाठवलेत त्यानुसार article two hundred zero one दोनशे एक नुसार भारताच्या राष्ट्रपतींनी जर ते राज्याचं सामान्य विधेयक असेल तर राष्ट्रपती एकतर हा म्हणायला पाहिजे होतं, राष्ट्रपती पुनर्विचारासाठी पाठवायला पाहिजे होतं, विधानसभेनं सहा महिन्यात निर्णय घेतला असता, किंवा ते नकार द्यायला पाहिजे होतं. पण भारताच्या राष्ट्रपतींनी ना हा बोलले, ना परत पाठवले, ना नकार दिले. त्यामुळे विधेयक तिथेही पडून राहिलं. आणि राज्यातलं हे बिल लोकांकडून निवडून दिलेल्या सरकारमार्फत पारित केलेलं आहे, तिथं अशा पद्धतीने रोखून ठेवणं म्हणजे हे संविधानाच्या, संवैधानिक व्यवस्थेच्या आणि लोकशाहीच्या विरोधी आहे. म्हणून Supreme Courtनं सांगितलं की याबद्दल तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. आणि निर्णय काय सांगितला Supreme Courtने? राज्यपालांनी तीन महिन्याच्या आत यावर काय ती कारवाई करावी, जे बिल त्यांच्याकडे आहेत, आणि जे बिल राष्ट्रपतीकडे आहेत त्यांनी एक महिन्याच्या आत कारवाई करावी.
घटनेत तर असं कोणतीही कालावधीची मर्यादा नाही आर्टिकल टू हंड्रेड आणि टू हंड्रेड झिरो वन नुसार. पण सुप्रीम कोर्टनं सांगितलं की हे आम्हाला नाविलाजाने ऍक्शन घ्यावी लागते. हे झालं सुप्रीम कोर्टची बाजू. आता सरकारची बाजू, भारत सरकार, राष्ट्रपती, उपराष्ट्रपतींनी व्यक्त केलेली याबद्दलची मतं. भारत सरकार म्हणजेच राष्ट्रपती यांनी याबद्दल कुठलंही मत व्यक्त केलं नाही. भारताचे राष्ट्रपती नामधारी आहेत, त्यांनी याबद्दल कुठलंच एक्सप्लेनेशन दिलं नाही. पण भारताचे उपराष्ट्रपती Jagdeep dhangad यांनी मात्र मत व्यक्त केले. हे तर सुपर पार्लमेंट तयार होण्याचे लक्षण आहेत. Supreme Court हे काम कसं करते, जसं की ते सुपर पार्लमेंट आहेत. सुपर पार्लमेंट म्हणजे पार्लमेंटच्या वर पार्लमेंट, याप्रमाणे Supreme Court बिहेव करत आहे आणि हे चुकीचं आहे. इंडियामध्ये पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे आणि संसदीय लोकशाहीप्रमाणे संसद सुप्रीम आहे, तर Supreme Court संसदेच्या वर आपलं काम करण्याचा प्रयत्न करणं चुकीचं आहे. एक दुसरा मुद्दा, उपराष्ट्रपतीचं म्हणणं होतं Supreme Court ज्याप्रमाणे judgement दिलंय ते judgement म्हणजे ज्युडिशियल ओव्हररीच आहे, न्यायालयाची वर्चस्वता निर्माण करण्यासारखं आहे. आणि आपल्या देशात कॉन्स्टिट्यूशननं ओव्हररीच कुणाचाच स्वीकारला नाही. पार्लमेंटपेक्षा प्रेसिडेंट, प्रेसिडेंटपेक्षा Supreme Court, सुप्रीम कोर्टपेक्षा पीएम, कोणीच कुणापेक्षा सुप्रीम नाही. Only supreme supreme constitution. कॉन्स्टिट्यूशनच्या वर कोणी सुप्रीम नाही. बाकी सगळे चेक्स अँड बॅलन्सेस, नियंत्रण व संतुलनामध्ये येतात. त्यामुळे सुप्रीम कोर्टनं ओव्हररूल करण्याचा प्रयत्न करून कॉन्स्टिट्यूशनचं व्हायोलेशन केलेलं आहे. हे असं करण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. तिसरा मुद्दा, सुप्रीम कोर्टनं जो निर्णय दिला तो सुप्रीम कोर्टने आर्टिकल वन फोर्टी टू नुसार दिला. वन फोर्टी टू काय सांगतो, जेव्हा एखाद्या विषयाबद्दल कायदा नसतो तेव्हा त्या विषयावर सुप्रीम कोर्टचा judgement हाच लॉ मानण्यात यावा, या पद्धतीने सुप्रीम कोर्टला काम करता येतं. विशाखा केस मध्ये सुप्रीम कोर्टनं असंच काम केलेलं आहे. म्हणून जेव्हा एखाद्या विषयावर लॉ नसेल तर Supreme Court काम करू शकतं. आणि या ठिकाणी सुप्रीम कोर्टनं काय केलंय, राज्य सरकारला व केंद्र सरकारला म्हणजेच राज्यपाल व राष्ट्रपतीला डायरेक्ट ऑर्डर दिलेत आर्टिकल वन फोर्टी टू नुसार, जर तुम्ही काम करत नसाल तर आमचा आदेश, आमचा निर्णय हाच लॉ म्हणून अंमलात आणावा, कारण तुम्ही ज्युडिशियल ऍक्टिव्ह या अंतर्गत हे काम करू शकता. Supreme Court हे ज्युडिशियल ऍक्टिव्हिझमचा बेस्ट पॉवर यूज करू शकतं. आणि आम्ही as a Supreme Court judicial activism का होऊ शकतो, कारण तुम्ही ऍक्टिव्ह नाही आहेत. सरकार राज्याचं केंद्राचं ऍक्टिव्हरित्या काम केलंच नाही, आणि जर तुम्ही काम करत नसाल तर आम्हाला काम करावं लागेल, म्हणून आम्ही ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम केलेलं आहे, ज्युडिशियल ओव्हररीच नाही. आणि आर्टिकल वन फोर्टी टू नुसार हा आम्ही निर्णय देऊ शकतो आणि आमचा निर्णय हाच आदेश आणि आदेश हाच कायदा म्हणून अंमलात आणावा. आणि जर तमिळनाडूच्या राज्यपालाने तीन महिन्याच्या आत मंजुरी दिली नाही तर विधानसभेनं पुन्हा पारित करून ते लागू केलेलं आहे असं समजण्यात यावं, हाही आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. आणि हा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश म्हणजे इनडायरेक्टली राष्ट्रपती व राज्यपालाला डावलल्यासारखा आहे आणि Supreme Court सुप्रीम बनण्याचा प्रयत्न केलेला आहे असं उपराष्ट्रपती Jagdeep dhangad यांचं म्हणणं होतं. आणि या तिन्ही मुद्द्याचा त्यांच्या या तिन्ही मुद्द्याचा अर्थ काय होतो? Supreme Courtनं घटनेची जी सेपरेशन ऑफ पॉवरची व्यवस्था आहे, अधिकार विभाजन सिद्धांत, कार्यकारी व कायदे मंडळाच्या टेरिटरीमध्ये न्यायमंडळानं येऊ नये, तुम्ही तुमचं काय ते पाहावं, हे अधिकार विभाजन सिद्धांत आहे आर्टिकल फिफ्टी नुसार. आणि हे अधिकार विभाजन सिद्धांत असतानाही जर Supreme Court असं इंटरफेअर करत असेल तर खुद Supreme Courtनं कॉन्स्टिट्यूशनचं व्हायोलेशन केलेलं आहे, अधिकार विभाजन सिद्धांताचं म्हणजे बेसिक स्ट्रक्चरचं व्हायोलेशन केलेलं आहे, संघराज्य पद्धती याचंही उल्लंघन केलेलं आहे, असं उपराष्ट्रपती Jagdeep dhangad यांचं मत होतं. कन्क्लुजन, Supreme Courtच्या म्हणण्यानुसार भारत सरकार व राज्य सरकारने म्हणजेच राष्ट्रपती व राज्यपालांनी आपली घटनेची मर्यादा पाळायला पाहिजे होती, त्यानुसार त्यांनी निर्णय योग्य वेळेच्या आत घ्यायला पाहिजे होता, पण तो निर्णय घेतलाच नाही. मग सरकारला टाळायचं आहे का? तमिळनाडूचे बिल रोखून ठेवायचीत का? तमिळनाडूचं काम होऊ द्यायचं नाही का? अशी अप्रत्यक्ष राजकीय खेळी दिसते, म्हणून याला त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता. म्हणून आम्ही आर्टिकल वन फोर्टी टू नुसार आदेश देऊ शकतो, तो दिलेला आहे, आम्हाला द्यायचा अधिकार आहे. जेव्हा ज्युडिशियल कामामध्ये मर्यादा येत आहेत तेव्हा आम्हाला निर्णय घेता येऊ शकतो. आणि आत्ता तुमचं एक्झिक्युटिव्ह आणि लेजिस्लेटिव्ह, कार्यकारी व कायदेमंडळ दोन्ही केंद्रातलं व राज्यातलं काहीच निर्णय घेतला नाही याबद्दल, मग आम्हाला निर्णय घेणं आवश्यक होतं, म्हणून आम्ही एकशे बेचाळीस नुसार हा निर्णय दिलेला आहे. आणि म्हणून Supreme Court to be a court of supreme हेच इस्टॅब्लिश झालेलं आता पुन्हा दिसतंय, कारण Supreme Courtनं दिलेला निर्णय आता केंद्राला व राज्याला ऐकावंच लागेल. आता tamilnadu तीन महिन्याच्या आत निर्णय घेईल राज्यपाल, नाही घेतले तर कायदा म्हणून तो अंमलात येईल, आणि भारताच्या राष्ट्रपतीने एक महिन्याच्या आत काय ते कळवावं. पण संविधान तज्ज्ञांच्या मते असं Supreme Court बोलणे म्हणजे एक नवीन court of record, article twenty one twenty nine article one twenty nine नुसार Supreme Courtचा निर्णय हाच कोर्ट ऑफ रेकॉर्ड असतो. एक नवीन कोर्ट ऑफ रेकॉर्ड तयार होईल, कोणता? तर Supreme Court वेळोवेळी कार्यकारी मंडळात हस्तक्षेप करते, राष्ट्रपतीवर प्रेशर टाकतात, राज्यपालामध्ये हस्तक्षेप करतात, आणि राष्ट्रपती व राज्यपाल म्हणजे कार्यकारी व कायदेमंडळाचा भाग आहेत, आणि त्यांना कामं करायला लावणे, राष्ट्रपतीला ऑर्डर पाठवणे की तुम्ही निर्णय द्या, लवकर सही करा, असं सांगणं म्हणजे एक्झिक्युटिव्ह लेजिस्लेटिव्हवरती प्रेशर टाकल्यासारखं आहे. जे Supreme Courtने आपली मर्यादा ठेवायला पाहिजे, ज्यांनी कार्यकारी व कायदेमंडळामध्ये येण्याचा प्रयत्न करू नये, असं संविधान तज्ज्ञ सांगतात. तर दुसरे काही संविधान तज्ज्ञ काय सांगतात?
Supreme Court संविधानाचं संरक्षण करत आहे आणि संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. कारण इतर राज्याचे राज्यपाल अनेक वर्ष झालं बिल पारित करत नाहीत. आता राष्ट्रपतीकडे पाठवून पण त्यांनी निर्णय घेतला नसेल आणि हा विषय असाच पडून राहत असेल तर विधानसभा निवडून आलेली आहे, जनतेनं निवडून दिलेलं आहे, त्या निवडून दिलेल्या लोकशाहीचं व्हॅल्यूच काय राहिलं जर या कार्यकारी व्यवस्था योग्य ते काम करत नसतील तर. त्यामुळे न्यायालयाला घटनेचं संरक्षण करण्याच्या उद्देशानं सरकारला आदेश देण्याचा अधिकार आहे, कायदेमंडळाला आदेश देण्याचा अधिकार आहे, त्यांच्या टेरिटरीच्या आत राहून ते निर्णय देऊ शकतात आणि याबद्दल सरकारला काम करायला लावू शकतात. म्हणून Supreme Court to be court of supreme याप्रमाणे establish by law, rule of law, कायद्याचं राज्य आणि संविधानाचं रूल्स अँड रेग्युलेशन इम्प्लिमेंट करणे या पॉईंट ऑफ व्ह्यूने केलेली सुप्रीम कोर्टची जबाबदारी या ठिकाणी वैध पद्धतीने लागू झाल्याचं दिसतंय. आणि हेच इम्पॉर्टंट आहे. देशात कोणा व्यक्ती, संस्था व पक्षाचं सरकार नसून देशात रूल ऑफ लॉ आहे, घटनेचं राज्य आहे, संविधानाची व्यवस्था आहे आणि संविधानाचं पालन होणं जरुरी आहे. आणि संविधानासमोर कोणीही श्रेष्ठ नाही. संविधान सर्वश्रेष्ठ आहे, देश सर्वश्रेष्ठ आहे. देशासाठी संविधान आहे आणि संविधान व देश सुप्रीम आहेत. याच्या अंडर आहेत all president, prime minister, parliament आणि Supreme Court. त्याच्या अंडर आहेत भारतीय जनता. जनतेनं ही सगळी व्यवस्था ऍक्सेप्ट केली आहे आणि त्याचं संरक्षण करायची जबाबदारी न्यायमंडळ पार पाडते आणि या पद्धतीने ही व्यवस्था सुरळीत राहिली पाहिजे. यासाठी आपल्या देशात चेक्स अँड बॅलन्सेसही आहे, नियंत्रण संतुलन पद्धती. सरकार बिघडलंय, न्यायमंडळ काम करतं, न्यायमंडळ बिघडलंय, संसद काम करते. दोघंही एकमेकाला कंट्रोल करायचा प्रयत्न करतात. आणि तमिळनाडूच्या केसमध्येही सुप्रीम कोर्टनं चेक्स अँड बॅलन्सेस केलेला आहे. सरकार व कार्यकारी कायदेमंडळावर योग्य ते नियंत्रण ठेवून चेक्स अँड बॅलन्सेस याच रूलचा फॉलोअप इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला या केसमध्ये पाहायला मिळतं. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.